नमस्कार, Taloda vrutankan मध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
सातपुड्याच्या विकासाला मिळणार गतीशक्तीची जोड. नंदुरबार-मोलगी रेल्वे मार्गाचे प्राथमिक सर्वेक्षण पूर्ण, दुर्गम भागासाठी ऐतिहासिक पाऊल. Taloda Akkalkuwa मार्गे रेल्वे संपर्क वाढणार, स्थानिक नागरिकांच्या समस्या निवारणाची नवी आशा. रवींद्र वळवी, मोलगी. नमस्कार. केंद्र शासनाच्या महत्वाकांक्षी गतिशक्ती प्रकल्पांतर्गत नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम आदिवासी बहुल सातपुडा परिसराच्या विकासाला मोठी गती मिळणार आहे. प्रस्तावित नंदुरबार ते मोलगी रेल्वे मार्गाच्या पूर्व प्राथमिक सर्वेक्षणासाठी गतिशक्ती मंत्रालय आणि रेल्वेच्या उच्चस्तरीय पथकाने पाहणी दौरा नुकताच यशस्वीपणे पूर्ण केला आहे, ज्यामुळे जिल्ह्यात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे. दळणवळण सुलभ करण्याच्या उद्देशाने हाती घेतलेल्या या प्रकल्पासाठी रेल्वे मंत्रालयाकडून विशेष पत्र जारी करण्यात आले आहे. या पत्रानुसार रेल्वे आणि गतिशक्ती मंत्रालयाच्या पथकाने नोव्हेंबर एकोणीस रोजी संपूर्ण मार्गाची पाहणी केली. हा प्रस्तावित रेल्वे मार्ग नंदुरबार जिल्ह्याच्या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणांना जोडणार आहे. या मार्गामुळे दुर्गम भागातील नागरिकांना थेट मुख्य शहरांशी जोडणी मिळेल. नंदुरबार वजा धानोरा Taloda वजा Akkalkuwa वजा खापर वजा मोलगी असा हा मार्ग असणार आहे. यामुळे Taloda आणि Akkalkuwa यांसारख्या मोठ्या तालुक्यांना प्रथमच थेट रेल्वे कनेक्टिव्हिटी मिळण्याची शक्यता असून दळणवळणाचा कायापालट होणार आहे. सर्वेक्षण पथकाने मोलगी येथे भेट देऊन स्थानिक परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी मोलगी ग्रामपंचायतीच्या सरपंच ज्योती प्रदीप तडवी यांच्यासोबत सविस्तर चर्चा केली. प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या प्राथमिक गरजा, जागेची उपलब्धता आणि संभाव्य आव्हाने यावर विचारविनिमय करण्यात आला. सरपंच ज्योती तडवी यांनी या पाहणीबद्दल माहिती देताना सांगितले की, रेल्वे अधिकाऱ्यांच्या पथकाने गावातील अनेक भागांची पाहणी केली असून प्रकल्पासाठी आवश्यक ती पुढील कारवाई लवकरच करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या पूर्व प्राथमिक पाहणीनंतर प्रकल्पाला अधिक वैज्ञानिक आधार देण्यासाठी पुढील काही दिवसांत मोलगी ते नंदुरबार या संपूर्ण मार्गाचे ड्रोन सर्वेक्षण करण्यात येणार आहे. या पाहणीचा सविस्तर अहवाल आणि पूर्व प्राथमिक अंदाज आता थेट केंद्र शासनाच्या गतिशक्ती मंत्रालयाकडे सादर केला जाईल. केंद्र सरकारच्या मान्यतेनंतर आणि पुढील स्तरावरील चर्चा झाल्यानंतरच प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल. हा प्रस्तावित रेल्वे मार्ग सातपुड्याच्या विकासाची जीवनरेखा ठरेल असा विश्वास स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. याचे दूरगामी परिणाम खालीलप्रमाणे अपेक्षित आहेत. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी राष्ट्रीय बाजारपेठांचे दरवाजे उघडतील, ज्यामुळे स्थानिक शेतमालाला योग्य दर मिळेल आणि अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. हा डोंगराळ आणि निसर्गरम्य रेल्वे मार्ग एक आकर्षक पर्यटन मार्ग म्हणून विकसित होऊ शकतो, ज्यामुळे रोजगार निर्मिती होईल. शिक्षण आणि आरोग्याच्या उत्कृष्ट सुविधांसाठी विद्यार्थ्यांना आणि रुग्णांना मोठ्या शहरांपर्यंत जलद आणि सुरक्षित प्रवास करणे शक्य होईल. दुर्गम भागातील प्रशासकीय संपर्क सुलभ होऊन विकासाच्या योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणे करता येईल.